दत्तचरणी त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करू. आम्ही दत्ताचे नोकर, त्यांची खातो भाकर. कोण आम्हास काय देई, कपालीचे कोण काय नेई. तुम्ही ऐका हो श्रीमंत, नका होऊ उन्मत्त. धन जाईल जाईल, काल जीवित नेईल. वाचे वदा दत्त दत्त, भावे सेवा साधू संत. रंग प्राण येता कंठी, तोची तारतील क्षिती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कलियुगातील श्री दत्तात्रेयांचा प्रथम अवतार हा श्रीपाद श्री वल्लभांचा. तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद श्री वल्लभांचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद श्री वल्लभांनी स्वामी समर्थ अवताराविषयीची भविष्यवाणी अगोदरच केली होती. ते म्हणाले, मी आणखी चौदा वर्ष म्हणजे या शरीराला तीस वर्ष होईपर्यंत श्रीपाद श्री वल्लभ या स्वरूपातच राहून त्यानंतर गुप्त होईल. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धारानिमित्ताने श्री नरसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईल. या अवतार समाप्तीनंतर कर्दळी वनात तीनशे वर्षांनंतर तपोनिष्ठेत राहून अक्कलकोट येथे स्वामी समर्थ नावाने अवतार धारण करण. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या स्वरूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने आघात लीला दाखवीन. भक्तांनो, श्रीपाद श्री वल्लभ सांगतात, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपाने असतो. जो मनाने कर्माने मला समर्पित असलेल्या साधकाचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. मी श्री पिठापूरमध्ये मध्यान्हकालीन मी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैव रहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्मबंधन ते किती जन्माजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्न हेच परब्रह्म. अन्नासाठी तळमळणाऱ्याला अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. त्यामुळे नेहमी भुकेलेला अन्नदान करत चला.
मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. मी भक्तांच्या घरी श्री महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष तुमचे सदैव बरोबर असतो. तुम्ही ज्या देवतेची, ज्या देवाला, ज्या स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. तुम्ही केलेली प्रार्थना ती मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या स्वरूपाच्या द्वारे, तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे नामस्वरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश म्हणून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे माझे स्वरूप तुम्हाला समजू शकेल. श्रीपाद श्री वल्लभा माझा संपूर्ण अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. श्रीपाद श्री वल्लभाने चरित्रामृतामध्ये सांगितलं, भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय चांगले आरोग्यदायी जीवन प्राप्त होते. जन्माजन्मीचे कर्मबंधन मुलासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपाद वल्लभांची सहज लीला आहे. गुरु सान्निध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका किती वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरुचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिष त्यात बदल करू शकत नाही. गुरुचा आधार हा ईश्वरापेक्षाही मोठा असतो. गुरुला केव्हाही कोठूनही हाक मारली तर गुरु त्याच्या मदतीला धावून जाणारच. श्रीपाद श्री शंकर भट्टास म्हणाले, जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा तो मी सूक्ष्म किरणाने स्वीकारतो. म्हणून देवामध्ये मग्न राहा, देवाचे नामस्मरण करा, जप करा. तुम्ही सर्व माझे बालक आहात. विश्वास ठेवा, तुला कधीच एकटा सोडणार नाही. मीच ब्रह्म, मीच श्री विष्णू, मी भगवान शिव, समस्त तेहतीस कोटी देवांचे स्वरूप मीच आहे. मी स्मृतगामी आहे. तू संकटात सापडशील तेव्हा माझे स्मरण कर. मी क्षणभरात तुझी मदत करेन. माझा तुला आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.